नाही, आमच्या सगळ्यांसाठीच हा धक्का होता, कारण आम्हाला आधी प्रोमो आला शूट करायला. आम्ही एक अख्खा दिवस कोणीच कोणाशी काही बोलत नव्हतो.
ती अजून
आम्ही अजूनही कोणी त्याच्यातनं सावरलेलो नाही.
Is such a
Gem of a person की त्यांनी त्याच्या स्वभावाने सगळ्यांना जीव, आणि ओंकार आता सेटवर नाही, हे आम्हाला अजूनही डायजेस्ट होत नाही.
लावलाय.
खूप गोड मोमेंट होती.
I know, ते फारच गोड मुलगी आहे.
तो तिच्या आयडेंटिटी कार्डसाठी काढला होता आणि तो मला आवडला म्हणून मी तो माझ्या फोनच्या मागे लावला.
ऑब्व्हियसली I miss हर. आणि ती शाळेत जाते तेव्हा मी तिला कॉल नाही करू शकत, मग तिचे व्हिडिओज बघते, नाही तर हा फोटो.
हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Aai Kuthe Kay Karte गेले 4.5 वर्ष अधिराज्य गाजवते मालिका विश्वात आणि आता या मालिकेला सगळ्यात मोठं वळण मिळालंय. शिवाय टाइम स्लॉट सुद्धा चेंज झाला आहे. सगळ्याच अनेक गोष्टींनी अनेक अनेक प्रेक्षकांना देखील धक्का बसलाय. जे निगेटिव्ह कमेंट करत होते त्यांच्यासाठी सुद्धा आणि जे पॉझिटिव्ह कमेंट करत होते त्यांच्यासाठी सुद्धा. ताई, जेव्हा तुमच्याकडे स्क्रिप्ट आली, अशा सगळ्या गोष्टी होणार होत्या, घडल्या आहेत, काय झालं होतं मनात, काय सुरू होतं?
हो. नाही, आमच्या सगळ्यांसाठीच हा धक्का होता, कारण आम्हाला आधी प्रोमो आला शूट करायला आणि तेव्हा माहीत नव्हतं की हे खरं होणार आहे. मला आधी वाटलं होतं की, आम्हाला बऱ्याच जणांना असं वाटलं होतं की हे स्वप्न आहे, हा फेक प्रोमो आहे. पण जेव्हा नंतर कळलं की हे खरंच असं होणार आहे, तेव्हा आम्ही एक अख्खा दिवस कोणीच कोणाशी काही बोलत नव्हतो. एक खरंच घरातल्या व्यक्ती कोणीतरी गेल्यावरती जशी भावना असेल तशी भावना होती. अजून आम्ही अजूनही कोणी त्याच्यातनं सावरलेलो नाही आहोत, कारण 4-4.25 वर्षांचं सगळ्यांचं असोसिएशन आहे. ओमकारचं कॅरेक्टर पण एक 2-2.5 वर्ष आहे आणि he such a gem of a person की त्यांनी त्याच्या स्वभावाने सगळ्यांना जीव लावलाय. त्यामुळे ते कॅरेक्टर नसणं इतकं छान आणि ओमकार आता सेटवर नाही, हे आम्हाला अजूनही डायजेस्ट होत नाहीये. <laughs>
आणि ते आता मालिकेत सुद्धा दिसणार नाहीयेत.
हो, अर्थातच.
हा, अर्थातच. शिवाय छोटी आमची जी होती, जी परी फिरत होती, ती सुद्धा आता नसणार आहे.
ती नसणार आहे.
त्याचं एक वेगळं दुःख असणार आहे, कारण तिच्याने एक वेगळं छानपैकी
हो हो हो, ते सगळं म्हणजे बरीचशी कॅरेक्टर आता हळूहळू तशी कमी भेटायला लागतील सेटवरती आणि असोसिएशन असतं ते. त्यामुळे ते बॉन्ड, ते दुःख होतच.
एक बॉन्डिंग क्रिएट होतं नक्कीच. आणि आता ते नसणार आहेत, तर आता तेही मंडळी जाणार आहेत. आणि आताच बघितलं त्या ती पाया पडून गेली तुमच्या आणि खूप गोड मोमेंट होती.
हो, I know, ते फारच गोड मुलगी आहे आणि खूप चांगली ऍक्ट्रेस आहे. एवढ्या लहान वयात तिला खूप छान समज आहे. तर आता त्या सुलेखाताईंचा पण सहवास आम्हाला कमी लाभणार आहे. आणि मी आणि त्या मेकअप रूम शेअर करतो. आम्ही खूप छान वेगवेगळ्या पुस्तकांवरती गप्पा मारतो आणि हे सगळंच मिस होणार आहे. <laughs>
अनेक गोष्टी बदलणार आहेत मालिकेत सुद्धा आणि मधुराणीच्या रिअल तिथल्या आयुष्यात सुद्धा. तिथल्या मित्रमैत्रिणी झालेले असतात, इतके वर्ष एकत्र कुटुंब सुरू झालेलंच असतं. आता प्रेक्षकांना सुद्धा हे सगळं पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. अरुंधती उद्ध्वस्त झालेली खरंच खरंच, आणि ते पुन्हा एकदा होणार आहे. आता सगळा प्रोमोशूट जेव्हा झाला होता आणि असं सगळं पुन्हा एकदा अरुंधतीला ते करायचं होतं, किती दडपण होतं.
आता दडपण आहे अजून. आमचा तो सगळा ट्रॅक शूट होतोय, चालू आहे आणि असे सीन्स करायला दडपण असतंच. म्हणजे ते सोपे नसतात करायला. बघूया.
डिरेक्टर्स आणि रायटर्सची तर खरंच खूप मोठी कसरत असते आणि शिवाय बाजूला अरुंधतीला ते सगळं पोर्ट्रे करायचं असतं स्क्रीनवरती आणि सगळ्या गोष्टी दाखवायच्या असतात. बरं, मी मगापासून बघते ताईच्या मोबाईलमध्ये ना मुलीचा फोटो आहे, कोणी सहसा ठेवत नाही आणि अचानकपणे लक्ष गेलं तिथे. छान वाटतंय ते, म्हणजे कसं
हो, तो तिच्या आयडेंटिटी कार्डसाठी काढला होता आणि तो मला आवडला म्हणून मी तो माझ्या फोनच्या मागे लावला. <laughs> तिला कारण आम्ही मिस करते.
सहसा आपण स्वतः
इथे मी शूटिंगसाठी इथे असते, ती पुण्यात असते. So obviously I miss her. आणि ती शाळेत जाते तेव्हा मी तिला कॉल नाही करू शकत. मग तिचे व्हिडिओज बघते, नाही तर हा फोटो बघते.
बरं, असं आता गोड मोमेंट्स होणारच आहेत आणि लीड ॲक्टर असल्या कारणामुळे तुम्हाला भेटता येत नाही तितकंसं तिला आणि खूप तुम्ही तिच्यासोबत असला की मजा मस्ती करत असता, आम्ही बघत असतो. सो आता बघूया पुढे आता अरुंधतीच्या आयुष्यात काय घडणार आहे. प्रेक्षक सुद्धा उत्सुक आहे. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much. Thank you, thank you, thank you.